संपूर्ण जगामध्ये ओळख असणारे भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी आज जयंती साजरी करण्यात येत आहे.
जिल्हाध्यक्ष, आदिवासी विकास गोंदिया, माननीय मंदार आमगाव, माननीय मनीष दत्ता, सामाजिक कार्यकर्ता, आमगाव,
त्याच पार्श्वभूमीवर अ, गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आज जयंतीनिमित्त अ, जे अ, नागरिक आहेत ते आज आमगाव शहरातील चौकामध्ये उपस्थित आहेत.
माननीय अशोक रामदास, सामाजिक कार्यकर्ता, आमगाव,
आपण निश्चितच बघू शकता कशा प्रकारे इथं बौद्धिस्ट अ, आहेत आणि काही संघटना आहे.
आमगाव, माननीय चंद्रशेखर
खूप प्रमाणात नागरिक सुद्धा जमलेले आहेत. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आज पुष्प अर्पण करत आहेत आणि त्याच माध्यमातून अ, त्यांना अ, मानवंदना सुद्धा अर्पण करण्यात येत आहे.
समस्त नगरवासियों
त्याचबरोबर आंबेडकर आमगाव शहरातील आंबेडकर चौकातील जागोजागी टेंट लावलेले आहेत आणि बघू शकता आपण टेंटच्या माध्यमातून जागोजागी अ, अ, जे नागरिक आहेत, जे रॅली काढणारे जे अ, जनता आहे, रॅली काढण्याचे रॅली काढत असते आणि रॅलीच्या समोर अ, समस्या होऊ नये या त्याचबरोबर थंड पिण्याचे पाणी वगैरे सगळ्याच बाबीची इथं दखल घेतलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आमगाव ये कार्यक्रम महिला उपाध्यक्ष
सुविधा सुद्धा करण्यात आलेली आहे आणि खूप प्रमाणात इथं शिक्षक म्हणा किंवा इतर संघटनातील लोक संघटनेच्या माध्यमातून इथं आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज मोठ्या उत्सवात साजरी करण्यात येत आहे आणि खूप मोठ्या अ, प्रमाणात इथं जनता सुद्धा आहे. तर निश्चितच आप- आपण बघू शकता त्याच पार्श्वभूमीवर काही आपल्यासोबत इथल येथील अ, नागरिक आहेत, आपण थेट त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काय सांगाल भाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
सार्वजनिक
अ, या ठिकाणी आम्ही अ, महाराष्ट्राचे प्राथमिक शिक्षक संघ शाखा आमगाव येथील या ठिकाणी मठ्ठा वितरण कार्यक्रम घेतलेला आहे.
हर साल आमगांव में मनाई जाती है और हर वर्ष के अनुसार कार्यक्रम के
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य एवढे मोठं आहे की त्यांच्यामुळे आपलं पूर्ण समाजाचं अ, विकास आणि एक समानतेची वा- भावना निर्माण झालेली आहे.
के रूप में हम सब हर समय सहयोग करते हैं.
त्यांनी ज्याप्रमाणे या आपल्या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून समानता स्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे, तो निश्चितच वाखाणण्याजोगा आहे आणि आजच्या या काळामध्ये अ, त्याचं अत्यंत मोलाचं असं कार्य आहे.
सैनिक दल आमगाव.
उपहार सुद्धा नागरिकांपर्यंत अ, पोहोचवण्यासाठी ते तत्पर इथं आपले आपले टेंट लावून अ, सादर करत आहेत. काय सांगाल, आज ज- जयंती आहे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची, नेमकं कसं पाहता?
अ, सर्वांना सप्रेम जय भीम. आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ भारतीय बौद्ध महासभा महिला व पुरुष शाखा आमगाव व कास्ट्राईब शिक्षक संघटना आमगाव, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ आमगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी मठ्ठा वितरण व थंड पाण्याचे वितरण केले जाते. यावर्षी सुद्धा सर्व जे बौद्ध बांधव आहेत, उपासक उपासिका आहेत, यांची जेव्हा रॅली निघते तेव्हा त्यांना थंड पाण्याची व्यवस्था व्हावी, त्यांना मठ्ठ्याचे वितरण व्हावं या दृष्टीनं या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मठ्ठा वितरण कार्यक्रम आयोजित केले जाते आणि हा उपक्रम निरंतर सुरू आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी या संघटनेच्या वतीनं जोपासली जाते हे सांगण्यास हरकत नाही.
शिक्षणाबद्दलचे आणि संविधा संविधानाबद्दल त्यांनी मोठी कामगिरी पार पडली, कसं पाहता याकडे?
याकडं जे बहुजन वर्ग आहे, पदवीधर समाज आहे, यांनी बाबासाहेबांच्या या संविधानामुळे एक आत्मसन्मान निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला, प्रत्येक वंचित समाजाला एक स्वाभिमान जागृत झाला आणि बाबासाहेब यांच्या प्रती खूप प्रेम म्हणण्यापेक्षा आत्मीयता आहे आणि त्याच्यामुळेच आज आम्ही चांगल्या प्रकारचे जीवन जगत आहोत. आणि मागील दोन हजार सात पासून या आंबेडकर चौकामध्ये भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा आमगावतर्फे नेहमी पाणी, सरबत, मठ्ठ्याची व्यवस्था करून एक बाबासाहेबांच्या ऋण फेडायचे काम ही आमची संस्था करीत आहे.
मिठाई सुद्धा वाटप केलेली आहे, त्याचबरोबर काही उपहार सुद्धा वाटप केले जात. कसं पाहता हे उपहार वाटप करत आहात, काय नेमकं कारण आहे, काय सांगाल?
आज आज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती निमित्त सर्व नागरिकांना मनापासून सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती निमित्ताने बौद्ध समाजामध्ये अतिशय आनंदाचा सण म्हणून साजरा. आमची दिवाळी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती होते आणि यामध्ये आम्ही मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. समाज बांधव, या देशामध्ये सर्वात मोठी जयंती जर कोणाची होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची. हे चौतीस ते चौतीस हजार चौतीस हजार कोटी रुपयाच्या या जयंतीमध्ये उलाढाल होत असतो, असे या महापुरुषाचे योगदान आहे. आणि भारतच नाही तर संपूर्ण देश डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायी आहे आणि म्हणून त्याला अमेरिकेमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून त्याला पदवी दिलेली आली आलेली आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे डॉक्टर बाबा बाबासाहेबांनी आम्हाला सांगितले आहे आणि खरोखर ते बौद्ध समाजाने अतिशय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची ते विचारसरणी होती, शिक्षण हे वाघिणीचे दूध, ते अनुसरण करून आज आमच्या समाजातील जज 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 आहे किंवा कलेक्टर आहे किंवा I S officer आहे किंवा इंजिनियर आहे, अनेक पदावर गेलेले आहेत, राजकारणात सुद्धा गेलेले आहेत, आमदार खासदार झालेले आहेत. पण डॉक्टर बाबासाहेबांनी जे आम्हाला आणि म्हणून मी या या जयंतीच्या निमित्ताने सांगितलं असतो की समाज हा सर्वात मोठा असतो, माणूस हा मोठा नसतो, समाज हा सर्वात मोठा असतो. आणि म्हणून सर्व समाज बांधवांनी या जयंतीमधच्या शुभेच्छा देऊन आपल्या शब्दांना विराम देतो.
तर निश्चित बघू शकता कशा प्रकारे आंबेडकर चौकामध्ये उपहार वाटप केलेले जाते. आज जयंती निमित्त संपूर्ण आमगाव शहरामध्ये रॅलीचे वातावरण आहे. त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा आलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, प्रतिमेला अभिवादन करण्याकरता पोहोचलेले आहेत. सरोज कावडे, NewsPrabhat media, Gondia.